भाजपच्या परिचारक गटाकडून तीन स्वीकृत नगरसेवक पदाच्या उमेदवारांची नावे जाहीर झाली. यानंतर भालके कोणाला संधी देणार अशी चर्चा आहे. अशातच पंढरपूरच्या कॉरिडॉरच्या नावाखाली यंदाच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत ब्राह्मण समाजातील बऱ्याच युवकांनी प्रणिता भालके यांचा प्रचार केला व परिचारकांच्या बालेकिल्ल्यात भालकेंना मताधिक्य देण्याचा सिंहाचा वाटा उचलला. त्यामुळे ब्राह्मण समाजातून व्यंकटेश कुलकर्णी, गणेश लंके, वैभव बडवे यांच्या रूपाने स्वीकृत नगरसेवक म्हणून भगीरथ भालके यांनी न्याय द्यावा अशी मागणी सध्या मंदिर परिसरात होताना दिसत आहे. थेट परिचारकांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणाऱ्या शिलेदारांचा समावेश नगरपालिकेत करून प्रणिता आणि भगीरथ भालके यांनी बेरजेचे राजकारण करू शकतात, असाही राजकीय अभ्यासकांचा तर्क आहे.